सो गाईज, एसकेने ज्वेलरी घातलेली आहे आणि एसकेला खूप जास्त आवडली. काय बोलते एसके, घ्यायची तुला? आवडली तुला हे? असं वाटतं का पूर्ण आणि पूर्ण म्हणजे ना मी करेल. तर आता आम्हाला न्यू गोल्ड बनवायचं आहे पूर्ण.
मागे बघा काय दिसतंय तुमच्या.
नको रे नको, किडनी विकायला लागेल दोघे, मग कसं होईल?
किती वेळा आहे?
काय नाही, पंचवीस पंचवीस लाख. फायनली दर्शन झालं आणि बाबूचा खूप मस्त दर्शन झालं. बाबूला आतमध्ये नेलं गेल्या टायमासारखं. बाबूला अजून एक गाडी घ्यायची आपली थार. आणि कसे आहे तुमचं सर्वांना? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal.
So आज एसकेचा आहे ते म्हणजे शूट आहे. तर गाईज, एसकेचा शूट आहे ते म्हणजे महाराष्ट्र ज्वेलर्समध्ये शूट आहे बऱ्याच दिवसानंतर.
खूप दिवसांनी घेतलंय आणि नव्हतं घेणार पण म्हणजे माझी शूट नाही मागच्या महिन्यातच होती, पण ती पोस्टपोन केली.
हां,
त्यांना बोला मला बरं नव्हतं.
आणि तुला तर आवडलं ना तिकडे तर तू घेऊन टाक.
चला मग लवकर निघू, नंतर बोलू.
हां, आणि आज आहे संकष्टी चतुर्थी आहे, तर आज गणपतीच्या मंदिरात जायचं टिटवाळ्याला.
बाबूला घेऊन जाऊ आज.
आज बाबूला घेऊन जाऊया, आई बाबा सर्वजण जाऊया.
आजारी होता खूप.
आल्यावर ना फोन करतो तेव्हा आवरून ठेवा.
आम्हाला बाप्पा आज चांगलं
चला मंदिरात जायचं आपल्याला आज. बाबू गुड मॉर्निंग. सो आम्ही चाललेलो आहे आता शूटला. बाबू मामा चालली शूटला, माहिती कुठे चालली? कुठे चालली मामा माहिती तुला?
नाकाने जाम झाले हो ना.
आम्ही चाललो आज ज्वेलरच्या शूटला, महाराष्ट्र एसकेचा शूट आहे कल्याणमध्ये, म्हणून आम्ही चाललोय.
केवढी लाग.
तर गाईज, आज मी चालली माझ्या जुन्या सँडी सोबत. मजा येते रोज. आता जरा केस कापली का जरा लुक बघा, तुम्ही पण सांगा कसे वाटत होते. खूप जणांनी ना डोकं चढवलं होतं का ते डॉन दिसतात, ते चांगले वाटतं ते, पण असेच चांगले वाटतात माझ्यासाठी तरी. तर चला आता निघूया. बघ भूत बघ.
गाडी कुठे आपली? हे बघ आपली थार. बघितली सगळ्यात थार बघा, थार पूर्ण मिलिटरी गेली. फोटो काढा मला बरं गाडीची.
तर गाईज, आता पोचलो आम्ही शूटला. कसं वाटतं एवढ्या दिवसांनी मी शूटला आले आपण?
किती झालं, एक वर्षाच्या आसपास आलो आपण.
मला वाटतं प्रेग्नेंट असताना मी इथे आलेली. प्रेग्नेंट असताना पण मी शूट म्हणजे बंद नव्हते केले तेव्हा पण, आणि एक दोन तेव्हा पण ज्वेलरीचे शूट केले होते आणि आता पण चालूच आहे. येलो साडी घातलेली, पण तेव्हा आईचं पूर्ण इंटेरियर पूर्ण चेंज होता, आता पूर्ण चेंज केलंय. बघू आता कसं आहे.
पूर्ण चेंज झाला पूर्ण. इथे इकडची व्हिडिओ व्हायरल झाली आपली इंस्टाग्रामला.
हा ना, आणि बाबू मम्मी पप्पांकडे घरीच आहे. एक तासामध्ये होईल आमचं काम. आणि आज एवढा छान दिवस आहे, चतुर्थीचा दिवस आहे, तर खूप चांगला दिवसची स्टार्टिंग झाली आहे. तर बघू कसा आमचा दिवस जातो.
दुकान होतं ना.
तर गाईज पोचलो आम्ही फायनली ज्वेलरी शॉपमध्ये.
सो गाईज आता आम्ही आलो आहे, बसलो आता कॉफी पिऊ मस्तपैकी पहिले आणि नंतर मग आपलं शूट चालू करूया. आणि एसकेला काहीतरी आवडलं आहे परत या टायमाला तुम्हाला लास्टला दाखवतो घ्यायचं का नाही, एसके तुम्हाला सांगेल, कंटिन्यू करेल. तर आता आम्हाला न्यू गोल्ड बनवायचं आहे पूर्ण.
मागे बघा काय दिसतंय तुमच्या,
नको रे नको, की नाही विकायला लागेल दोघे, मग कसं होईल?
किती तोळा असेल?
काय नाही, पंचवीस पंचवीस लाख रुपयेला असू शकतो.
पूर्ण गोल्ड आहे साऊथ इंडियन लोकांचं.
चलो. सो गाईज एसकेने ज्वेलरी घातलेली आहे आणि एसकेला खूप जास्त आवडली. काय बोलते एसके, घ्यायची तुला? आवडली तुला हे? असं वाटतं का पूर्ण आणि पूर्ण म्हणजे ना आपण मेकअपला एसके यूज करायचं तशीच same south south Indian look.
South south Indian.
Sari आहे ना ती त्याच्यावर तो मॅच झाला. चल मग पटकन. जड आहे.
लास्ट टाइम आलेले तर पूर्ण वेगळे सेम लुक केला.
एक वर्षानंतर आलो ना आपण, पूर्ण चेंज झाला. आणि आतला ठीक आहे, फक्त बाहेरनं तिकडनं पूर्ण लुक ना ते खूप आणि खूप मस्त ज्वेलरी दुकान आहे, तुम्ही बघू शकतात. पूर्ण आणि पूर्ण किती भारी आहे.
इधर लाइट नहीं है. अच्छा पहले फिर ऐसे अंदर में अंदर फिल्म अशी गाईज मला जेलमध्ये परत केलेलं आहे.
आलो जेलच्या आतमध्ये मी पण तुझ्यासोबत.
सगळ्यात भारी ज्वेलरीजचं मला माहिती नव्हतं हा सेक्शन. खाली मी पहिले आलं फक्त गोल्ड आणि सिल्वरच माहिती होतं, पण हे ना हां चालू आहे म्युझिक.
नंतर बोलू, कारण का सॉन्ग चालू आहे ना. हा चालतो, काय नाही.
सगळं इयरिंग्स वगैरे
तो गाईज फायनली शूट झाला आणि खूप सोपं होतं. यांचं कधी मला एकदम भारी काय वाटतं, हे कर ते कर हे कर ते कर, काहीच नाही, तुमच्या मनाने करा.
आपल्या मनावर.
आणि असं कोण बोललं तुमच्या मनाने करा तर आम्ही आमचं दोनशे पर्सेंट देतो आणि खूप चांगलं करतो. कारण का कोण काय बोलत नाही ना, मग आपल्याला आपल्या मनापासून कशाने व्हिडिओ काढून आपण एडिटिंग करू शकतो. सो आमचा बेस्ट शूट झाला. आणि आज काय माहिती आहे तुम्हाला कुठे जायचं आहे? चतुर्थी.
आणि आज आमची चांगली ना सगळ्यात चांगल्या दिवसांनी
लय दिवसानंतर आमचा पेमेंट आला. सो देवाच्या आसपास सुरुवात गणपती बाप्पा टिटवा या महिन्यात दोन महिन्यामध्ये एवढे पैसे गेले ना, खरं होतं अकाउंट लो झाले.
खूप पैसे गेलेले आहेत खरं बोललं तर या महिन्यात.
होईल पुढे सक्सेसफुल. तर चला let's go. मी ना आज एस केला बऱ्याच दिवसानंतर गिफ्ट देतोय, म्हणजे बरेच दिवस झाले दिलं नाही, तर चला देऊया तिला गिफ्ट.
रसगुल्ला
डेअरी मिल्क माझ्याकडनं तुला एक छोटीशी.
Thank you. पण मी मी नाही खाणार, बाबूला टेस्ट करवणार पहिले.
त्याचे टेस्ट पण भारी असेल.
You you you.
अरे एअरपोर्ट असे विकतात जसे काही इज्जतच नाही.
अरे पंखा.
एअरपोर्ट एअरपोर्ट विकतात त्याचे कॉपी आहे.
आणि ती तशी जी आता एक ऍक्सिडेंट झाला, मी नाव नाही घेणार कोणत्या एरियात, त्या गाडीने सगळं उडवून, ती गाडी समजा इकडून गेली आणि तर सगळं उडून गेलं, तर एवढे रोडवरती बसलेत.
कोणची गाडी? कोणची?
ते बदलापूरचं सीन नाही का झाला, त्या गाडीने सगळ्यांना उडवलं.
ओ my God, आवाज आहे का आवाज?
कोणती गाडी एरोप्लेन आला.
इसके मला स्पोर्ट बाईक घेऊन दे ना, अशी आवाज आली.
नको नको, लोकांना त्रास होतो, जे वयस्कर लोकांना चालत असतात ना त्यांना खूप त्रास होतो.
दे ना, दे ना. तेव्हा स्लो चालवायची, फक्त एक्सप्रेसला आवाज करून चालवायची.
तुम्हाला माहिती छातीमध्ये त्रास होतो त्या लोकांना, आणि मला पण ह्या गोष्टीचा त्रास आहे. म्हणजे माझी ना छाती ना खूप वीक आहे.
नाही, पण मी घेणार, मी लाईफ मध्ये स्पोर्ट बाईक घेणार.
घेणार पण एक दिवसासाठी रेंटवर घेणार आणि परत मी ठेवून देणार.
<laughs> फावडे.
चला मी आहे ना बाईक घेऊन देणार नाही, कारण हे बाईक ना ओव्हर लिमिटमध्ये कंट्रोलमध्ये चालवत नाही, ओव्हर फास्ट चालवतात आणि ते मला नको आहे.
अरे यार, तुमची गाडी एवढ्या आतमध्ये होतं का समजत नाही. पार्किंग मध्ये कोण एवढं पुढे आलं?
काल काय झालं सीन?
खाली ते गाडी लावली आणि वर इकडच्या पार्किंगवाला आमच्या भांडायला आलं ते. काय यार तुम्ही अशी गाडी लावली, साईडला जायला रस्ता ना, हे ना ते ना, एक्स वाय झेड. ठीक आहे चला, सॉरी.
तर गाईज माहिती आहे, उद्या पण आम्ही एक शूट, आम्हाला आता आज एवढं छान दिवस आहे ना, आणि गणपती बाप्पाला आम्ही हे हेच बोलणार का आम्ही मेहनत करत राहू, फक्त आम्हाला चांगला सपोर्ट करा आणि आजार पण नका देऊ बस.
तुम्ही फक्त आम्हाला असे.
बाकी आम्ही
सो गाईज, आम्ही उद्या ना मुंबईच्या फॅनसाठी आम्ही उद्या येतोय, दादरला येतोय. तर या भेटायला सकाळी अकरा वाजता टच होणार आहे आम्ही दादरला.
टच नक्की का उठणार का सकाळी?
स्टेशनच्या बाजूलाच आहे का?
आज उठायला तयार नव्हतो बाबू, रडतो ना आठला तेव्हाच उठायचं.
सकाळी नऊला नऊला उठूनच निघून जाऊ आणि तसंच मरीनला जाऊ दुपारी.
नका नका काय बोलू, जेव्हा जाऊ तेव्हा जाऊ, आधीच कुठे.
काही लग्न झाल्यावर ना, पोरगा झाल्यावर ना गॉगल पण घालण्याचे वांदे होतात बघा. बाबू दाखव, करून दाखव त्यांना, करून दाखव काय करतो आपण, दाखव ना काय करतो. <laughs> दाखवतोय, दाखव, काढून दाखव, काढून दाखव, दाखव, काढून दाखव कसं आहे. पप्पाचे डोळे दिसत नाही. काय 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 ना काय ना बोल. हे गाइस, तो हम जा रहे हैं बाप्पा के दर्शन करने, क्योंकि हमें ठीक किया है ना बाप्पा ने, तो हम दर्शन करेंगे और जल्दी आएंगे घर पे. सो आज जाऊया घरी पटापट, बाप्पाचे दर्शन करायचं बाबूला, आमच्या पिल्लूला. आपले गणपती बाप्पा टिटवायला दर चतुर्थीला मी जात असतो टिटवायला, तर मी आता पूर्ण फॅमिलीच घेऊन जातो. नाही तर पहिले मी आणि जय जायचो. काय बाबू, काय करू मी, सांग ना पिल्लू, काय करायचं तुला? ए मम्मा री आहे मेरी मम्मा ही.
साडी काढली गाईज, खूप नाही झालेलं, पोटाला खूप त्रास होत होता.
हा जाऊन दे. तुम्ही किती जोरात मारला मला बघितलं का पाटणीला?
पर
आवाज आला का? हे बघ, हे बघ, हे बघ.
मान बाबू लतडी ती टाटी टाटी त्यांना त्यांना परकर घालायला जमत नाही, टाके ना नेमकी, म्हणजे ना काय काय लेडीजची अशी खाली असतात, माझी एकदम नेमकी मध्येच आहे.
तुझा दर्द आम्ही समजू शकतो, आमचे फॅन समजतात. तू टा साडी घालूच नाही शकत, तुला तर पूर्ण दिवस मॅक्सीवरच राहायचं आहे.
उद्या काय टास्क आहे माहिती का माझा? उद्या सांगा काय,
उद्या दहा साड्या घालायच्या आहे.
उद्या सगळ्यात
हे बघ काढला गॉगल शेवटी फायनली. कसं ना, पकड पकड, डोळे आले ते लोजोत लागेल, डोळ्यात लागेल. तुला घालायचं आहे का? घाल ना.
बाबूला सर्दी झाली आहे का आमच्या.
काय नाही झालं, बरोबर आहे आपलं. फायनली मंदिराच्या इकडे पोहोचलेलो. आता गाडी पार्क केल्या. नेमकी बाबू येताना झोपला बिचारा. सो आता दर्शन करून येऊया आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. बाबू उठलेला आहे का नाही? झोपलाय. लाईनीवरनं जायचंय का डायरेक्ट? आता विचारून त्याला आपल्या काकाला.
डायरेक्ट जाऊ बाबू झोपला
अशी गेल्या चतुर्थीला आलतो मी, एस के आणि मित्राची बहीण होती
तेव्हा मी एकदम ओके होतो.
ना, मित्राची वाईफ होती आणि ना बाबू होता. आपण सर्वजण आलतो तेव्हा ओके होते सर्व.
मस्त आज वातावरण आहे, पण जरा गरम गरम वाटतं, असं वाटतच नाही पावसाळा पण चालू.
या वातावरण मग सर्व आजारी पडतात. चला फायनली दर्शन झालं आणि बाबूचा खूप मस्त दर्शन झालं. बाबूला आतमध्ये नेलं गेल्या टायमासारखंच आणि या टायमाला ताट दिला ना, एकदम आतमध्ये गेला.
हा
मस्त मजा आली. नवस होता दादा, नवस. हा दादांचा नवस होता, तर दादांनी मोदक वाटायला घेतले. किती? एक हजार एक हजार एकशे अकरा. कुठून झाला तुम्ही? शापूर. दादा शापूरवरून आलते आणि दादांचा नवस होता त्या मोदक सर्वीकडे एक हजार एकशे अकरा. चलो खाऊ बाका मोदक खाल्लाय मी.
याला काय घेणं देणं नाही का? इकडे काय घ्यायचंय गणपतीचं सामान.
सो काही आज लय मस्त मस्त प्रसाद भेटला खायला आणि मोदक पण भेटलाय. आणि काय आला बाबू?
नवस कोणता तरी पूर्ण झाला ना?
एक हजार एकशे अकरा मोदक
बापरे,
त्यांनी त्या काकांनी सापूरवरून होते.
पाय मारते त्यांना.
बुब्बू आहे बुब्बू.
नको पुढे नका जाऊ.
ए हा तो भारी काय करत नाही तो.
अरे त्या राजूची
काय नाही करत पण तो अंगावर मारतो.
आता बाबूला खेळणा घेतला आईंनी. बाबूची मजा आहे, दर टायमाला येतो, दर टायमाला खेळणा. इतके मग खेळणा घेतला बाबूला.
बरं झालं, जाऊ दे, खेळ जरा.
नाही, कलर कलर असला ना, कलर कलर तर मजा येते.
अरे ती गाडी तर घ्या मला, चाकांची गाडी आम्हाला. अजून नको लगेच, तो नाही ते
गाडी नंतर
ते टेडी बेअर लटकवायचं होतं, ते आहे का इथे?
बाबू.
ते अजून एक यांच्या घरी आहे तसं ते.
काय?
ते आपल्या पण घरी ठेवायला पाहिजे असं अजून एक. त्याला आवडतं ना ते, ते नाही का टेडी बेअर.
चला चला गाईज, मग आता दर्शन झालं आपलं आणि आता जाऊया आपल्या दुसऱ्या मंदिरात जायचंय. मग तिथनं ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करू. चला इतके मजा आहे का पोराची.
तिकडे ताईकडे जायचं होतं ते इशू बाबूला ते लाडू घेऊन या ना.
आताच ना आदत नको लावा, कुठे पण जाईना नुसतं घेत जाईल.
ते लाडू घेऊन या ना इशू बाबू.
आता घेऊ ना. कुठे लाडू? तिकडे भेटत ते लाडू.
तिकडे आपल्या कारच्या इथे भेटतो.
मग तिकडे जायचं, गाडी तिकडेच घ्यायची, इकडे कशा घेऊ ना?
ही सुट्टे नाही का?
नाहीये.
अरे वाव,
कुठे व्हिडिओ बघतात तुम्ही? विचार विचार
कार घे.
का?
कुठे कुठे व्हिडिओ कुठे बघतात? रीलला का युट्यूबला? इन्स्टाला. युट्यूबला पण ब्लॉग बघत जाऊ, आमचे डेली ब्लॉग असतात.
हो. मी अशी चक्कर आलेली मला पडलेली आणि पप्पा एकटाच तिकडे दिसले, बोलली हा माणूस कोणतरी ओळखीचा आहे.
पार्सल घ्या गाडीत खाली. दोन दोन
अरे इथं माझे पप्पा इथे, बोलले मला का नाही घेते?
एकटं एकटं खाल्ला.
आणि विचारत पण नाही का घ्यायचंय का काय तुम्हाला, खायचंय का काय.
हे याचे पैसे दिले का?
बाबूला अजून गाडी घ्यायची आपली थार.
एम थ्री.
यायला मी होती तर ते कब्बशी खेळायची,
एकशे वीस, शंभरला देत नाही.
हे बार्बीचे घ्यायचे तू.
कब्बशी आणि बारब्या.
बार्बी शंभर शंभर देतील ना. हे.
ओ, काय कुठे आलाय तू बाबू? इकडे बा, इकडे बा. स्वराज स्वराज हे के
चला चला, गुलाबी गुलाबी.
अंदर पडेल ना.
बघू शकतात सर्वजण इथे नवीन गाडी घेतली आम्ही इथं आणि आम्ही आमची थार घेतली ना तेव्हा इकडेच आलेलो पूजा करायला गणपती बाप्पाच्या इकडे.
ए ए इथे फोटो इथे मंदिराचे. ए, अंदर फोटो फोटो.
सो
गुड्डी, ए गुड्डी, फोटो
एक एसके फोटो काढ देता. तर चला आता एसके नवीन गाडी घेणार आहे तेव्हा येऊया आपण. कोणची? स्विफ्ट. स्विफ्ट घ्यायची एसकेला आता. एकटी एकटी पिंक कलरची. माझा उपास आहे आणि ह्यो बाजूला बसलाय, चिंच काकडी बोरं खात बसले आणि मला तोंडाला पाणी येतं.
आणि आणि घेतली कोणी माहिती आहे का? यांनीच.
मी घेतली पहिले, म्हणून द्या द्या, नंतर समजलं उपास आहे उपास.
मिरची मसाला लावून.
मागे बघ, द्या द्या चाललंय इकडे बघ, द्या.
बाबूला दे ना जरा चिंच.
लकरी की काती काती पोरा.
हा, नको नको. या आंबट आहे.
मंदिरात दर्शन झालं ना, प्लॅनिंग झाला का ताईच्या घरी जायचं. मग ताईच्या पोरांसाठी थोडंसं काही ना काही चॉकलेट बिकलेट खाऊ घेऊन आम्ही निघलेलो आहे आणि आलेलो आहे आणि ताईच्या घरी. आणि ताईने केलेलं आहे बाबूचं एकदम आणि एकदम मस्त स्वागत, एंट्री ग्रँड एंट्री. मस्त बसल्या बसल्या जिजूनी लगेच नाश्ता दिला, वेफर विफर उपासाचा आणि मस्त थम्सअप. आणि त्या आतमध्ये बसलेला आहे बाबूच्या बेडरूममध्ये सर्व बाबू आणि इशू दिदी आणि इथे स्टडी करते आमची दिदी.
तुम्ही याच्या
वाटते गिरी.
सो गाईज फायनली झाल्या गप्पा मारून आणि आता आमचं झालेलं आहे टाईम ते म्हणजे निघायचा. तर ह्यांना बोला आवरा पटापट पटापट जाऊया आपण, कारण मला जायचं होतं संध्याकाळी जिममध्ये. तर आता झालं आमचे सर्व गप्पा मारून मस्ती करून आता आम्ही निघलेलो आहे आमच्या घरी जायला. आणि इथे बघता ते तुम्ही तुमचा बाबू आहे, छोट्यापणी सात महिन्याचा फोटो होता. आणि बघतो तर काय इशूला दीदीला बाबू का सोडतच नाही आहे, गैरच मिळतोय का जाऊनच नाही, जायचंच नाही घरी, दीदीकडेच राहायचं आहे, येतच नाही आमच्याकडे. मग शेवटी बोलत चला चला पटकन चला.
तर गाईज मंदिरात जाऊन आलो आणि यांनी मस्त आल्या आल्या ता मारलं साबुदाणा वड्यांवर. आणि आज मी पण साबुदाणा वड्यांवरच आहे. आणि बघा काय काय घेतलं आज आम्ही.
मिठाई साबुदाण्याची, उपवासाची मिठाई.
मीठ ही कशी असते ही, म्हणजे खोबऱ्याची ना, खोबऱ्याची मीठ एवढी मोठी असते ती.
हम्म.
एक एक मिठाई आणि हे हे पण भजी असते.
हम्म. पन्नास रुपयाला आहे. पंधरा रुपयाला एक, पंधरा रुपयाला एक.
हा ना, चांगलं आहे.
कचोरी दहा दहा घेतल्या.
खाओ खाओ, पेट भरो. उपवास में भी खाना चाहिए, उपवास का पेट भर के स्ट्रॉन्ग.
सो गाईज बाबांसाठी जेवण बनवते एस के आणि बाबा आलेले आहे घरी जेवायला. तर खूप दिवसानंतर बाबाने शुभमला बघायला पण आले. मस्त येताना फ्र फ्रूट घेऊन आलेले आहे आणि बाबाशी गप्पा मारताना तिकडे शुभम बसला आणि इकडे मी बसलोय. आणि बाबा मस्त टी व्ही बघतात, टी व्हीला आमचा ब्लॉग बघतात ते डिंग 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 डिंग. सो गाईज आता बाबा पण आलेले आहे जेवायला. बघा बाबांनी बाबांसाठी काकडी बीट कापून दिलेलं आहे. आता बाबा जेवण करून जाणार आहे दुकानामध्ये आणि मग घरी. सो आज बाबांना मी बोलवलं आहे.
आता तिकडं चल चल ये, अरे या इकडं इकडं चल.
आणि तिकडे बघा बाबू गाड्या गाड्या खेळायला लागलाय आणि ते बाबा जेवतात ते. आणि बघा शुभम पण छोटा पोरगा झालाय, गाड्या गाड्या खेळतोय बाबूसोबत लहानपणीच्या आठवणी. मी तर बाबा किती गाड्या घ्यायचो. बाबा सायकल किती घेतली सायकल?
घेतल्या तीन चार तीन चार सायकल.
हा मग सायकल लय बदली केलं, चार पाचच्या वर झाले माझ्याकडे सायकल एक.
तो प्लॅस्टिक बघ खाली पटकन ना का तो बोटाने बघ
बाबा तू किती सायकल घेणार?
आता तर अख्खा घर भरेल आता खेळण्याने.
आता एक गॅस हे लागेल त्याला गॅरेज.
सर्व.